लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात कांद्याच्या भावात 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात घसरण झालेली असून खरीप हंगामातील रांगडा कांद्याची विक्री नुकतीच सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. मागील आठवड्यात कांद्याला सरासरी 4000 रुपये भाव मिळत असलेला दर आता 2000 रुपयांवर आल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित हे बिघडणार आहे. 4च दिवसापूर्वी जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये 3,500 ते 4 हजारांवर स्थिर असलेल्या लाल कांद्याचे दर 2 दिवसात अचानक कमी झाले. सटाणा, लासलगाव, चांदवड, उमराणे, देवळा येथील बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याच्या भावात सुधारणा होत असतानाच जवळपास 2 हजारांनी भाव कमी झाले आहे. यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. कांद्याचा प्रश्न आता केंद्र सरकारपर्यंत पोहोचलेला आहे. खासदार भास्कर भगरे यांनी संसदेत हा प्रश्न उपस्थित केला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना कांदा निर्यातदार संघटनेच्या वतीनं निवेदन देऊन चर्चा करण्यात आली आहे. दरम्यान आमदार राहुल आहेर यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन कांदा दराकडे त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.